आपण देख रहे gor tv channel.
जय सेवालाल गोर भाइयों, gor tv channel पर अपनो सेरो अवगत छ। देखते रहो gor tv channel.
Gor sikwadi gor sena chakan Pune वडीती सद्गुरु सेवालालेर दिस 80वो जलमदाडो मोठे हुसेती आता साजरे करे मायो. ये कार्याना सेज गोरबेन बाई सगाशीण गणगोत हजर हेती ती शेरो शेरो कळजर गाठे गणेती अभिनंदन.
जमगे छ सेवालाल महाराजेर 280वी जयंती छ. मार भाई बेन सगासण गणगोतो लोक केते ते की गोर माटीरो काही खरो छेनी आणि कराई एक जाग बेस सकेनी. पण आज ए Wardha सिटी रे माई कोना कोना माई गोरात आवगे छ. मन अतरा आनंदेर वात छ की मार गोर बी एके जागा बेसेन लगे छ. मार भाई बेन सगासण गणगोतो 25 साले रांगाडिया मन बी सेवालालेर ओळख कोणी र, फक्त रामराव बापूर ओळख र. जनाती हमारो नायक आदरणीय काशीनाथजी नायक शिकवाडी काढो, जनाती उ दळ उभो किदो, जनाती हमने न भी सेवा भाया ओळख वेगी आणि हम भी गोर बन गए, नहीं तो आंगाडी कोरच हेते. आज आपण आता सेवा भाया 280 जयंती निमित्त भेळा हुए था. मार भाई बहन सगळ्या गणगोतो सेवा भाया दोडी टांडेला जन्म लिदो आणि महाराष्ट्रामध्ये आवगो कतो 15 फेब्रुवारी 1739 सेवा भाया जन्म दन छ. पसवू 15 साले बाद वना मार सेवा भायानं शे गोर बिखरे बिखराय दिखाय. सेवा भायानं वाटो मारो गोरू आबा काही खरो छेनी. सेवा भाया तुम्हारो रेन गोरू सारू काम किदो, आपणे सारू काम किदो की मारो समाज नाळी नाळी वे लागो, कुणशी कुणशी पंथेन चाले करताणी इंग्रजेर काळे माई आपणे महसूल भरणो लागतो तो सेवा भाया वनूर क्रांतीवीर योद्धाले सोबत लेन हमारा तांडा हमारा राज के कनी तांडे में घुसे कोणी दिने कहा तो हमारे तांडे पर राज करे वाला हूँ.
बाई आपण जको गोर टीव्ही सारू, गोर टीव्ही सारू माईक लेनताणी गोर टीव्ही सारू एक काही बनारो कार्यक्रम वेजाय नंतर की कार्यक्रम कसे वाटो बा काही जसं नागपुरी लिहिली तिने आपणच किती दे हानो आताही करे तो आपण गोर टीव्ही पर दे सारू एक व्हिडिओ करेलो मत लेरो
हम हमार स्वतंत्रता हमारो तांडो हमारो राज पेन सेवा भाया गोरू सारू कुमारो रेन मलक मलक फरको हिंडो अन काम कीधो। पूर्ण आयुष्य आपणे सारू देन चलेगो। सेवा भाया गोरुना गोर केरायु को, मार गोरुना केसुला नहीं मोरायु को, पण सेवा भायारो सपनो अधूरो रेगो। सेवा भायारो सपनो पूरो करे सारू कोई मायका लाल पैदा हिरे कोनी। मायका लाल पहलो पैदा हिरो, ओरो नाम छ आदरणीय काशीनाथ भियाजी नायक। वो गोर सिपाही संगठन हुबो किदे, गोर सिपाही संगठन हुबो किदे। आणि ओमाई हरेक नोकरीवाळ एज्युकेटेड सारी तांडे माई कार्यकर्ता काम करत छ। और बाद गोर सेनारो दळ बनाय, और बाद गावळियारो दळ बनाय, और बाद डाय साणेरो दळ। आणि रेगी पच मारी याडी भेना, पच मारी याडी भेने काही घरच बैठे दिए काही। हमारी याडी अंगाडी सभा गदा किती, धर्मणी याडी हुनकी याडी सभा गदा तुम्हाला किती, हात घालू हातली खेतन बांधू आटी, बरे मळावे म वात करू म रामावत नेणार सांगा पेरी बेटी हानू के सभा गदा किती। वो सभा गदा वाळो लोई कधी तरी मरगोचा हमारो हमारो बानो छुटगो, हमारी बोली छुटगी, हमार बानो सारी अंगाडी तांडे में काही लोक आन हमार वळख दुबाय करता सारी फुलिया गळो आटी चोटला सारी झल्ले गे। उन्होंने काही घणोच काम है तो काही वो आटी चोटला रो। मारी याडी आज जर आपण गोर रेती तो तम सब बाने में बेसती। आपण जर आतला जन आपण गोर कोण टकान काढती तो सब बाने में आती। कमीत कमी वर्षे में चार वेळा, वर्षे में चार वेळा मारी धरमणी याडीनं बानो आपलो बानो होळी दिवाळी वसंतराव नाईकेर जयंती आणि सेवा भायार जयंती तम रोज मत घालो, पण जयंती न दिवाळी होळी ना आपलो बानो कमीत कमी टकान रखाडो। आणि घरे माई आपणे छिचा रूपी गोरमाटी बोलो। कहा तो जे समाजे ओळख दुखी उ समाज दुखेना काही वेळा लागेनी। आपण जर न जतन केली तो आपलो समाज भला जाय। संस्कार देर देर काम रस, बाप तो भारा ड्युटी करस आणि आपण तो घरे राचा। आपणी याडी भेनो आपणी छिचारून संस्कार देरो याडी रो काम रस। कहा तो धर्मणी याडी सेवा भायानं घडाई, उनकी याडी वसंतराव नाईकनं घडाई, जे महाराष्ट्र पर 11 साल राज कीधो। सेवा भाया के वसंतराव नाईक के लागो गंगा वेडीचा हात धोलो, पण मार गोरमाटीनं कळो कोणी। अकरा वेंडे रे गे नदी मजान हात धोरे। वसंतराव नाईक को गंगा वेडीचा हात धो।
पण आपण हात धोय कोणी आभारी संचलन करेवा काही के लागी जे सवर्ण सवर्ण न लढाई करता न झगडता 10% आरक्षण मरो छ आणि भारतीय काळीन आपले देश पर राज करे छ. आपले लोक जगेरो कु वागेरो कु शिक देवा आपले गोर लोक हेते गोर कतो विचार करेवा गीती लखमेले सगळी कोरे गोरू तू सेवा भाया शेरे ऊपर हरगडी छाया सेना लाडे बरमेती संभाळे वाळा मेरीच लकेली काही सेना लेन चाले वाळा गोर आपले गोर दगडी लागते नदी नालाती फेकड माकडी खाते जीवन जगले आणि दुसरे नदी जगेर शिकाय. पच काही आपण लोकांची तत्वज्ञानी वहिवाट सोडन सारी भूल घेते पण जनाती गोर सिकवाडी नामे संघटन तयार करो. आज संघटनेनं 20 साल हेगे छ. तर Wardha कमी कमी 50 साले की घणे लोक रहते पण सेवा भाया जयंती एकत्र करून मळायचे काही किती काही जयंती तो आज ही सिकवाडीरो फायदो छ. आपले गोर जर हनु एक जागा आते रे तो सेवा भायारो स्वप्न नक्कीच पूरो हिय. हनु मन आत्मविश्वास छ, हनु मन आत्मविश्वास छ. आपण जर एक एकले रिया तो આપણે न कोई भी मारन चले जाव छ. देखो भियाओ गोर टीव्ही तम तो मालूमच है. गोर टीव्ही स्वाती राठोड बीडे मारी छोरी 10वी मारी छोरी कोना काही कुंडी कुंडा शाळेમાં त्रास दिने और याडी बाप साटा तोडून चालले ते बिचारी छोरी वन स्वतःरो जीव गमावू पडो मास्तर लोकून की पण वर कोई दखल लिदे कोणी. अतरा भला भला अन्याय हमार गोरू कर रहे था आज भी तो आपण एकी तिरेणो घणो गरजे छ. वतराज कोणी तो हातगाव तालुका में एक भिया हरिसिंह भियारो घर अतिक्रमण पाड नाखे आणि ओने ले जाय कुंडे.
मान देतानी आता आहे आणि वरो मानेरो पान करतानी हम તમારો आजी तराती ऋणीचा हमार कळजेर गाठे करते हम नवळ करायचा आणि हानूच हमें साथ दियो आणि हानूच हम તમાर बेन भाई बेन आणि नानक्या नानक्या भाई करताने नानक्या बेटा करताने हमें पदरेम घालियो. काही माता हमारे इतनी चुकी है जाए हम तमेना जाहीर माफी मागायचा आणि हेरे नंतर हमें हानूच साथ दियो. कारण काय चा गोर शिकवाडी ही मर्यादित ताडेपुरता कोणी काम करी, मर्यादित तालुका पुरती काम करी, मर्यादित जिल्हा पुरती काम करी. ही राज्य राज्य में हवे तर 17 राज्य में गोर शिकवाडी पसारो चारी पसरगोच आणि जता बी गोरूप अन्याय होच होता आपण gor sena नावेरो संघटन आपण तयार करमेलेचा ओरो फलित करताने आपण जे नागपूर विभागे.
जे आपण कैलास भिया राठोड ये अंतर्गत जे गोर ब्लॅक कमांडो करताना आपण तयार केलेचा आज रोजी नागपूर विभागामध्ये 500 ब्लॅक कमांडो आपण एनी टाइम कधी वतार सकाचा, कधी याडी भेने पर जर अन्याय करो अत्याचार करो ओरे सारू कधीतरी दबाव तयार कर सकाचा। आणि आज वो करताना आज नागपुरी ओतूर स्वतः जयंती वडाताणी आपण भलाय वो हकेमाई आपले आता कार्यक्रमेना साजरो करत आज आपल्याला एक नियोजन करताना आपले धाटे धाटे आता आपले नियोजन करत देण्याचं आयवाळे काळेमाई जत जत तांडे पर जत जत शहरे माई जत जत नोकरी पर जे याडी बेना आपण कामेन जावचं याडी बेना नोकरी जावचं कधी बी जर गोर भाई पर जर कधी जे अन्याय अत्याचार विरोधी वो भी आपण वो हसावेती काम करायचा। कारण आतेती अंगा एरे आघाडी काय येतो तो जत बी भाई बहीण सगाशा गोर गोते का जत बी अन्याय येतो तो एकलो बिचारो सहन करताना आपले घरे माय मसट मारून बसतो तो ऊपर कोई भी और जाताना विचार को सुद्धा करते ते कोणी। पण आज रोज आपण असो काम करायचा gor sikwadi gor sena अंतर्गत कधी भी गोरू पर कोई नानक्या रो या गरीब रो या मोठो या श्रीमंत रो आपण होतं कोई नानो मोठो देखा नहीं, फक्त ही देखाचा की गोरू रो कधीतरी अन्याय रोज काही आणि वो अन्याय दूर करे सारू आपल्या gor sikwadi gor sena ही एक दळ तयार करण्याचं आणि ओरो आपण एक गुन्हा करताना आपल्या लावा लष्कर और 500 ब्लॅक कमांडो करण्याचा ओमाई आपण नानक्या मोठो समान आणि स्त्री पुरुष समान म्हणजे बाई आणि माणूस हे समान करताना आगाचे बापदादा आपण शिकवाडी देवायचं। ओमाई आज रोजी 150 छोरी एक ब्लॅक कमांडो करताना हुन्याम केलेचा की जेणेकरून कोई भी शाळा जातो ना, कोई भी वाटेत जातो ना, कोई भी उसको अन्याय न करो, वो स्वतः संरक्षण स्वतः करो। आणि भाई भाई सुद्धा आज आपण 300 कमांडो तयार करण्याचा। तेरे बाद में तांडे में भाईपणा ये तो वेगळेच, पण आज रोजी आपण जे हे वात जे करायचा हे कधीतरी गुरु संरक्षण करे सारू, कधीतरी दबाव व्यक्त करे सारू। कारण आज रोजी आज जर देखे आपण की जेणेकरून चारवडी जर देखे लोक आपोआप देखण्याचा आपल्याला आपले स्वतः फोटो करायचं, कोई आपले सारू दुसऱ्या लढाई तयार छेचा, पण आपण आपल्याला स्वतः लढू लागे, आपल्याला स्वतः संरक्षण करू लागे। ओरे सारू आपण ये माध्यमातून काम करायचं। आणि gor sikwadi gor sena काय काय लोकच की हे लोक निरा जुनी वात होण्या लागायचं, हे लोक जुनी वात जाताना लोक फसारायचं, पण बियाव जेनं स्वतः इतिहास मालम छेनी वो इतिहास कनाई घडा सकेनी। ही वात आपल्या बापदादा केन चले आणि वात जुनी वात आपण होण्या करायचं काम जम्यावं छेनी आणि वो जमाय सारू gor sikwadi gor sena काम कर पडीचा। आपण Wardha नगरी मायर हम दिशाने काम करायचा। हमारे भाई बहन सगा से लोगों हमें अच्छी तरह से अपनी सरकार के लिए सांगना जरा भी केरी कर जावचा जरा भी हम रातन काम करतो कोई भाई वापस फेरेनी जरा भी आपण हातभार मागायचा, हातभार बी देदच, पाणी चहा बी पण वाट लगावचं। असे तराती आपण एक गोर शिकवाडी एक नानक्या सोबती करताना आपण मारोजा करूचू की आपण आव सब आणि एक मा सेवालाल महाराज गजर करा आणि कोई
फोटोच करू छे पण भियानो कच्चा प्रति कच्चा बाई तू काई भी खारी कोनी, तू काई भी गिरी कोनी, आज तू कोण काई कधी इसका ताणी मन कच्चा भिया मारला सेवालाल भाई, सेवालाल मेरा मारी छे पण मम फोटोच करू छे पण भियानो कच्चा प्रति कच्चा बाई तू काई भी खारी कोनी, तू काई भी गिरी कोनी, आज तू कोण काई कधी इसका ताणी मन कच्चा भिया मारला सेवालाल भाई, सेवालाल मेरा मारी छे पण मम तम कमेंट करी छु पण वो कच्चा बाई तू काई भी करी कोनी कदानी कच्चा पण समाज में कोसा मरण चले जाए अपने से सेवा भाया मेरा यारी सही हम दूसरा काम को नहीं करिया किया हमें पागल किया वेंदे किया काई नहीं किया पण हमसे उन्हें लार करता नहीं मुना चाले वाल सा वो आज आपने ने भारत शुरू छेनी करता नहीं आज कतरा मन क्या दीदी मन क्या छोड़ा माया करना रचा कुछ आसे विचार रहता नहीं उन्हें यारी देखत है मोटम जाते को समझ करना तानी छोड़ा तानी आज और ताने तगड़ है तो पानो आज अपन टुकड़ी कांचड़ी या खविया काना केचा तो अपन टाने काई गलती करना केचा जना अपन ये टोपली काटती थी काई आज गुंडू की का तो करना का तो काई अत्याचार करना तो एक बुद्धि आवनु रे विजाती ई रेणु करन तो जना गुंडू की का होते तो एमा कोण गलत छे देखो तम एकला तो विचार करो टोपली काना ते टोपली रचना मातो वेंदे ती कदो मातो मत म्हणू येती ये टोपली ती मातो उन्हें के नहीं दुखतो तो कोनी येती मतम काचड़ी थी वो तड़को आसो होन मारती थी एक बलिया घालतो उन्हें मातम के नहीं आवती थी कोनी एक घाघरा पहनतो उन्हें बारह गाली कोनी सोकती थी ये तो ये काचड़ी घालतो उन्हें जान करना वरना बुरो बारो वेतो तो पण अब कन्ना ही करना अपन साड़ी गाड़ी माड़ी काय मग सेट वेणू मग काय तो है मग सेट वे जाणू मग मतलब ये जाणू माडी पर माडी कतराई भांडली हो।
बारे गाडी मारे गोरुड कर के जो और बोल छे आडी रो घरे घरे माई वरो पूजा करेचा देवळे देवळे माई पुजारी रे दाणी आडी आज अंदरो भोग लगावाचा केरे सारू आपणे गोरू सारू याडी जेरे सारू आपणो गोर कतरा लार वेगो छे कतराई को छेटी वेगो छे जेरे सारू गोर सिगवाडी बुलढाणा जिल्हाती करसा गड्याती निकळी याडी आठ बेटी बेटा आपणे सारू सेवा भाया कुंवारो टेंशन लोगो छु आठ बेटी बेटा कुंवारे रेगे छे।
कसे सारू? આપણે गोरेने सजारे सारू। आठ छिचापर वेताणी आठ राष्ट्र में टकर गए। આપણો गोरेरो मेळो धरणी याडीरो झुर्रो gor sena के ताणी एक निकलन 12 डिग्री आई याडी। जो આપણે telangana रे माए अतराई सरपत कनाई हुए कोनी आपण गोरे मा अतराई काई किदे कोनी जो शया भया केवल जो बोल चलावच मारे गुरु राज कराई के तो वो राज आपण गोर करे वळो छे। जेरे सारू आपण एक ढाटी एक मुठी एक बात वो पर रिया तो आपण आज गोर पुरी तो आपण एक राज करे वाला सांगे ताणे ये मन वटरीची आडी असो बोल आठ भाई कुमारे देखे तो आज टास मैंने असो पड़ते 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 भूखे तरसे कोई बाटी खा से कोई खारे से कोई खारे कोनी। आपण telangana रे माई विलास महाराज आवच अब 3-4 साल थी और फड़तो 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 करतो कोई बाटी घालो तो खावच नहीं ते झाड़े हेठ भूखे रे सोताने gor sikwadi के ताणे केदे जावच याडी। आज मन बाटी घालो कन केनी कोई घालो तो खावच आज केनी फुटवात केरो हसा चेन जो चाले याडी। वो महाराज भगवान शया भाया श्री को असो बाबू देशेर माई पर रोजा गोळे मेळो एक जा करे सारू આપણો गोर काई છે આપણો गोर नायकी करे वाळो આપણો गोर तरसेरे पाणी पराय वाळो भूकेरे बाटी कराय वाळो भूलाने पड़ जातो वाट बताय वाळो આપણો गोर असो गोर छे આપણો जेरे सारू श्या भाया हाक मारने चाहतो हाक पुंजारी छे जेरे सारू गर्द कर छे देशे देशेर में यारो छे ई बोल चाले छे ई बोल આપણે ने बटे छे याडी यादेरो धन छे। हमार राजू महाराज हमार ज्योतिबाई कमाक्षी याडी हमारो विलास।
जय सेवालाल गोर भाइयों, आपण देख रहे हो gor tv channel. Subscribe ना किते हणो तो रातड़े रंगे पर क्लिक करो, बाजूती आए वाले घंटी पर क्लिक करो। एक डाव सबस्क्राइब करे पर पुन्हा पुन्हा सबस्क्राइब करे गरज छे नहीं। जना आपण देखते रहो gor tv channel.